नमस्कार मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की आम्ही पोर्टच्या जवळ पोहोचत आलेलो आहे आणि हे जे आहे ते आहे पोर्ट मायामी, की जिथून आम्ही क्रूजवर बोर्ड करणार आहोत. आणि तिथे मागे तुम्हाला दिसत असेल तीच आमची क्रूज आहे. बोर्डिंग टाईम होतं दोन वाजताचं आणि आम्ही तिथे बरोबर वेळेत पोचलो होतो. काही लोक आधीच येऊन थांबले होते आणि त्यांनी चेक इन करायला सुरुवातही केली होती. चेक इनची जी प्रोसेस असते ती सगळी आपल्या विमानासारखीच आहे. विमानामध्ये जसं आपल्याला चेक इन करायला लागतं आणि तुमचे सगळे डॉक्युमेंट्स इथे चेक केले जातात आणि मगच तुम्हाला एंट्री दिली जाते, तशीच ही सेम प्रोसेस आहे. आणि आता चेक इन वगैरे होऊन आम्ही हळूहळू आमच्या क्रूजच्या दिशेने चाललेलो आहोत. समोर ही जी तुम्हाला दिसतीये ही आहे आमची क्रूज, ज्याचं नाव आहे कार्निवल कन्क्वेस्ट आणि या क्रूजवर आम्ही पुढचे पाच दिवस असणार आहोत. ही क्रूज किंवा हे जे जहाज आहे ते फ्लोरिडा मायामीवरनं निघून अमेरिकेच्या शेजारी जो बहामाज हा देश आहे तिथे जाणार आहे. बहामाज हा जो देश आहे तो सातशे बेटांनी समृद्ध असा देश आहे आणि त्यातली जी दोन बेटं आहेत त्या बेटांवर आम्ही जाणार आहोत. एक आहे प्रिन्सेस केज आणि दुसरं असणार आहे नसाऊ. नसाऊ हे जे बेट आहे ते बहामाजची राजधानी आहे. चेक इन वगैरे सगळं झालं आणि फायनली आता आपण क्रूजच्या लॉबीमध्ये आलेलो आहोत. ही आहे या क्रूजची लॉबी. ही जी लॉबी आहे ती तिसऱ्या मजल्यावर होती आणि ह्याच्या खाली जे दोन मजले आहेत तिथे मेडिकल सेंटर आणि इथे जे एम्प्लॉईज काम करतात त्यांच्या रूम्स वगैरे आहेत. आम्ही ज्या दोन रूम बुक केलेल्या आहेत त्या डेक दहावर आहेत, म्हणजे दहाव्या मजल्यावर आहेत. आता आम्ही रूमच्या इथे आलेलो आहोत. हा जो समोर बॉक्स दिसतोय तिथे किल्ले आहे.
फायनली आम्ही बोर्ड केलेला आहे आणि आता रूममध्ये आहोत आम्ही आणि रूमची टूर मी तुम्हाला देते. खूप छोटी रूम आहे आणि आम्हाला ओशन व्ह्यू मिळाला नाही, कारण अगदी आयत्या वेळेला आम्ही बुकिंग केलं होतं. तर ठीक आहे, पण.
ही आहे आमच्या या क्रूजवरची छोटीशी पण क्यूट अशी रूम. समोर इथे क्वीन बेड आहे. लेफ्ट साईडला इथे आरसा आहे आणि त्याच्या खाली एक छोटासा फ्रीज आहे. रूम छोटी असली तरी छान डेकोरेट केलेली आहे. या साईडला इथे एक असं कॅबिनेट आहे, त्यानंतर टी व्ही आहे आणि एवढ्याशा छोट्या रूममध्ये आमची बॅग कुठे ठेवायची हा आम्हाला मोठा प्रश्न आहे, कारण माझी जी बॅग आहे ती मोठी आहे. त्यानंतर इकडे लेफ्ट साईडला अजून एक मिरर आणि टेबल आहे, त्याच्यावर एक फोन आहे. त्यानंतर हे क्लॉझेट आहे या रूममधलं. वरती लाईफ जॅकेट्स ठेवलेले आहेत. या क्लोजेटमध्ये तुम्ही तुमचे कपडे हँगर्सना लावून ठेवू शकता. त्यानंतर तुमचं बाकीचं सामान इथे ठेवू शकता. बऱ्यापैकी इथे स्टोरेज आहे. आणि हे जे आहे ते या रूमचं बाथरूम आहे की ज्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आहेत. एक सिंक आहे, मोठा मिरर दिलेला आहे, त्यानंतर टॉयलेट आहे आणि शॉवर रूम आहे की जी अगदी छोटी आहे आणि त्याला असा पडदा लावलेला असतो. तर अशी असते क्रूजवरची रूम. आता आपण जाऊया डेकवर. प्रत्येक मजल्यावरचा हा जो मधला भाग आहे तो सेम असतो. तिथे लिफ्ट्स असतात. दोन्ही साईडला तीन तीन लिफ्ट्स म्हणजे सहा आणि समोरच्या साईडला चार लिफ्ट्स, अशा एकूण दहा लिफ्ट्स आहेत. आणि आता आपण डेकवर चाललेलो आहोत. एक गोष्ट चांगली आहे की आमच्या रूम्स ज्या मजल्यावर आहेत तिथेच हा ओपन डेक आहे. इथे प्रत्येक डेकला एक नाव दिलेलं आहे. तर हा जो आहे डेक टेन, त्याचं नाव आहे पॅनोरमा. इथे आतमध्ये गेल्यानंतर राईट साईडला इथे हॉट टब आहे. त्याच्यावरती जे आहे ते लहान मुलांसाठी वॉटर पार्कमध्ये जशी वॉटर स्लाईड असते ती वॉटर स्लाईड इथे आहे. त्यानंतर इथे एक स्विमिंग पूल आहे आणि आजूबाजूला बसण्यासाठी त्यांनी असंख्य खुर्च्या ठेवलेल्या आहेत. जशा बीचवर असतात बीच चेअर्स, त्या सगळ्या बीच चेअर्स इथे आजूबाजूला ठेवलेल्या आहेत. आणि हा जो डेक आहे तो क्रूजच्या मध्यभागावर आहे. समोर एक इथे स्विमिंग पूल आहे. या डेकच्या दोन्ही साईडला बार आहेत जिथे तुम्हाला अल्कोहोल किंवा बाकीचे ड्रिंक्स मिळतात. आता त्याच डेकवरनं पुढे आल्यानंतर या सगळ्या डायनिंग रूम्स आहेत. या डायनिंग रूम इथून सुरू होतात ते अगदी शेवटच्या जहाजाच्या टोकापर्यंत सिटिंग अरेंजमेंट केलेली असते की जिथे तुम्हाला ब्रेकफास्ट, लंच, डिनर सगळं सर्व्ह केलं जातं. दोन वाजता आपण क्रूजवर बोर्ड केलेला आहे. साडेतीन वाजता ही क्रूज इथून निघणार आहे. आता साधारण तीन वाजलेले आहेत आणि जिथे ही आपली क्रूज पार्क आहे त्याच्या समोरचा हा व्ह्यू इतका सुंदर दिसत होता. थोड्या वेळ तिथे थांबलो आम्ही आणि त्यानंतर परत डेकवर आलो. डेकवर आता हळूहळू गर्दी व्हायला लागलेली आहे कारण आता थोड्याच वेळात क्रूज इकडून निघणार आहे. हा जो आहे तो स्मोकिंग झोन आहे की जिथे तुम्ही स्मोक करू शकता. क्रूजवर असं असतं की तुम्ही कुठेही उभं राहून स्मोकिंग करू शकत नाही, त्याच्यासाठी एका विशिष्ट एरियामध्येच तुम्हाला स्मोकिंग करायला जायला लागतं. आता मगाशी तुम्ही बघितलं डेकवर फारशी गर्दी नव्हती आणि आता बघा डेकवर एवढी गर्दी झालेली आहे, कारण आता सगळ्यांना इथे हॉट टबमध्ये बसायचं असतं, मुलांना स्विमिंग पूलमध्ये जायचं असतं, त्याच्यामुळे भरपूर गर्दी आहे आता. आणि बरोबर साडेतीन वाजता शिप इथून हललेली आहे. तर हा बाजूनी व्ह्यू मी घेतला होता की जेणेकरून तुम्हाला दिसेल की हळूहळू शिप मूव्ह होतीये. क्रूज निघाल्यानंतर इतकं छान वाटत होतं डेकवरनं ह्या सगळ्या गोष्टी बघायला. वरती मस्त निरभ्र आकाश, आकाशाची एक वेगळीच निळी छटा आणि खालच्या पाण्याची एक निळ्या रंगाची वेगळी छटा बघायला मिळत होती. आणि हे जे वरती तुम्हाला दिसतंय तर या जहाजाचा सगळ्यात वरचा भाग आहे तो. प्रचंड वारं होतं तिथे. डेकवरनं अजिबातही हालायची इच्छा होत नव्हती कारण इतकं सुंदर दिसत होतं. आणि सूर्यास्त जसजसा जवळ आला तसतसं आकाश इतकं इतकं सुंदर दिसत होतं.
समुद्रकिनारी आणि असा उंच ठिकाणावरनं सूर्यास्त बघायला जी काय मजा येते. जसजसा सूर्य क्षितिजाकडे झुकत होता तसतसे आकाशातले रंग बदलत होते. सूर्यास्त होताना सूर्याचा रंग किंवा आकाशातली रंगत एक अद्भुत अनुभूती देते असं मला वाटतं. सूर्य असा पूर्ण खाली जाईस तोपर्यंत मी तिथेच उभी होते आणि छान छान दृश्य कॅमेऱ्यात कैद करत होते. त्यानंतर मग आम्ही रूममध्ये आलो, आवरून वगैरे लॉबीमध्ये गेलो. इथे हे जे दोन आर्टिस्ट होते खूप सुंदर व्हायोलिन वाजवत होते. लॉबीमध्ये थोडा वेळ थांबल्यानंतर वरच्या मजल्यावर आलो. वरच्या मजल्यावर इथे आर्टिस्ट क्लब होता. म्हणजे काय, जर कोणाला गाणी वगैरे इथे म्हणता येत असतील तर त्यांनी इथे ती गाणी सादर करायची. आता ही जी सगळी गाणी आहेत ती सगळी इंग्लिश गाणी, त्यातलं मला खरं सांगायचं तर काही कळतही नाही आणि त्यातलं एकही गाणं मला माहिती नाही आहे. पण ही जी इथे बाई होती ती छान डान्स करत होती, त्याचा मात्र मी आनंद घेतला. बराच वेळ इथे बसलो आणि त्यानंतर भूक लागली म्हणून म्हटलं आता रेस्टॉरंटमध्ये जाऊयात. तर आता हे जे आहे ते या क्रूजवरचं एक रेस्टॉरंट आहे. असे इथे दोन रेस्टॉरंट्स आहेत मोठमोठाले, त्यातलं हे एक आहे मोने रेस्टॉरंट. इथे भारतीय जेवण मिळतं म्हणून आम्ही इथे आलो होतो. आणि गौरवची एक खूप चांगली सवय आहे की तो लोकांशी लगेच कनेक्ट होतो, त्यांच्याशी बोलतो. तर याच्याशी पण गप्पा मारायला सुरुवात केली गौरवनी आणि त्यातून कळलं की त्याचं नाव राटू आहे आणि तो बाली इंडोनेशियामधनं आलेला आहे आणि तो एक हिंदू ब्राह्मण आहे आणि गेली सतरा वर्ष तो या क्रूजवर काम करतोय. राटू हा माणूस म्हणून आम्हाला सगळ्यांनाच खूप आवडला आणि पुढचे चार दिवस तो या रेस्टॉरंटमध्ये आमचा सर्वर असणार आहे. त्याच्याशी बराच वेळ आम्ही गप्पा मारल्या आणि मग त्यानंतर त्यांनी आमची ऑर्डर घेतली. इथे तुम्हाला थ्री कोर्स मील सर्व्ह केलं जातं. त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा ब्रेड आणि बटर दिलं जातो. त्यानंतर मग तुम्हाला जे पाहिजे ते ॲपेटायझर किंवा सूप, सलाड जे तुम्हाला पाहिजे ते तुम्ही ऑर्डर करू शकता. इथे नॉनव्हेज ऑप्शन जास्त आहेत, व्हेज ऑप्शन फक्त एकच असतो, राईस आणि त्याच्याबरोबर येणारी एखादी डाळ आणि दोन भाज्या. तिथे मस्त जेवण झालं आणि मग परत डेकवर आलो आणि डेकवरचा हा नाईट व्ह्यू आहे. काही लोक हॉट टबमध्ये बसली होती आणि समोर हे जे स्क्रीन आहे तिथे दिवसातनं दोन वेळा इंग्लिश मूवीज लावतात, शक्यतो संध्याकाळच्या वेळेलाच असतात आणि लहान मुलं असतात क्रूजवर, त्याच्यामुळे शक्यतो लहान मुलांना आवडतील आणि त्यांना समजतील अशा प्रकारच्याच मूवीज असतात. रात्रीचे आता नऊ सव्वा नऊ झालेत आणि पूर्ण पाण्यात आता चारी बाजूनी आपल्या पाणी आहे आणि आपलं क्रूज त्यातनं चाललेलं आहे. लाटा उसळलेल्या आहेत आणि प्रचंड वारा सुटलेला आहे, त्यामुळे क्रूज बऱ्यापैकी हलतंय.
आणि वरती आकाशात मस्त चंद्राची कोर आहे. दिवसभर खूप थकल्यामुळे आता झोप आली आहे. आता जाऊन झोपणार आहे मी. आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आधीचे व्हिडिओज नक्की बघा. धन्यवाद.